नमस्कार मित्रो हो मित्रो, संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या मानधनामध्ये वाढ करण्यात यावी अशा प्रकारची मागणी विरोधी पक्षातर्फे करण्यात आलेली होती. मित्रो, या मागणीला, या प्रश्नाला उत्तर देताना राज्याचे विशेष सहाय्य मंत्री श्री हसन मुश्रीफ यांनी काय नेमकी माहिती दिलेली आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी मित्रो, व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओ सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला तर मित्रो, पाहूयात संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात विचारलेल्या प्रश्नावरती मंत्री श्री हसन मुश्रीफ यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये काय नेमकी माहिती दिलेली आहे. मित्रो, संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना मिळणार घरपोच मानधन, मंत्री हसन मुश्रीफ. राज्यातील दिव्यांग, वृद्ध आणि निराधारांना संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत मिळणारे मानधन आता त्या त्या महिन्यात थेट पोस्टाद्वारे घरपोच दिले जाणार असल्याचे मंत्री हसन मुश्रीफ यांनी विधान परिषदेत सांगितले. मित्रो, या संदर्भात आपण सविस्तर माहिती कालच्या व्हिडिओमधून जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रो, आता मानधनवाढी संदर्भात काय नेमकी माहिती मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिलेली आहे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर राज्यातील दिव्यांग, वृद्ध व निराधार यांना विविध योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या मानधनात वाढ करण्याबाबतचा प्रश्न सदस्य प्रसाद लाड यांनी उपस्थित केला होता. त्यावेळी मंत्री श्री सामंत बोलत होते. या चर्चेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सदस्य सर्वश्री तेजस पाटील, शशिकांत शिंदे, प्रवीण तटकरे यांनी सहभाग घेतला होता. मित्रो, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्थसहाय्यात दरमहा 1000 रुपयांवरून 1500 रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. तसेच डिसेंबर अखेरचे मानधन सर्वांना देण्यात आले आहे. सध्या 1500 रुपये इतके मिळणारे मानधन वाढवून 3000 रुपये करण्यासाठीचा प्रस्ताव मंत्रिमंडळासमोर ठेवण्यात येणार असल्याचे मंत्री श्री हसन मुश्रीफ यांनी सांगितले. मित्रो, आता पोस्ट बँकेच्या मदतीने सर्व प्रकारचे मानधन थेट घरपोच मिळण्याची सोय करण्यात येईल. आर्थिक निकषांची मर्यादा वाढवण्यात येईल. दिव्यांग, वृद्ध आणि निराधारांना मानधन देताना निकष शिथिल करण्यात येतील, श्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी सांगितलेलं आहे. तर मित्रो, अशा प्रकारे संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना जे 1500 रुपये मानधन दिलं जात आहे ते वाढवून 3000 रुपये करण्यासंदर्भात मंत्रिमंडळासमोर प्रस्ताव ठेवला जाणार आहे. मित्रो, हा प्रस्ताव जर मान्य करण्यात आला तर पुढील येणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये या संदर्भात काही घोषणा करण्यात येते का हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रो, सध्या तरी संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना 1500 रुपये एवढं मानधन दिलं जात आहे. हे मानधन मात्र वेळेवरती त्या त्या महिन्यामध्ये त्या लाभार्थ्यांना मिळावं यासाठी पोस्टाद्वारे थेट त्यांच्या घरपोच ते मानधन आता पोच केलं जाणार आहे, अशा प्रकारची माहिती देखील यावेळी मंत्री श्री हसन मुश्रीफ यांनी दिलेली आहे. मित्रो, या संदर्भात देखील कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मी शेवटीला आपल्याला एंड स्क्रीनला दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून आपण या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रो, संजय गांधी व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना 3000 रुपये मानधन मिळणार का हे आपल्याला पुढील काही महिन्यामध्ये समजेल. पण मित्रो, या संदर्भात जे काही पुढील अपडेट येईल, जे काही नवीन माहिती येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्याचा नक्की प्रयत्न करू. मित्रो, ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.